पुस्तक भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म, लेखक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. वैशालीचा निरोप. एक. वैशालीला प्रणाम. आपल्या अंतिम प्रवासास निघण्यापूर्वी भगवान बुद्ध राजगृही गुद्रकूट पर्वतावर राहत होते. दोन. तिथे काही काळ वास्तव्य केल्यानंतर ते म्हणाले, आनंद, चल आपण अंबलट्टिकेला जाऊया. तीन. जशी आपली आज्ञा. आनंद संमतीदर्शक स्वरात म्हणाला. महाभिक्खुसंघ सोबत घेऊन ते अंबलट्टिकेला गेले. चार. काही काळ अंबलट्टिकेला वास्तव्य करून ते नालंदाला गेले. पाच. नालंदाहून ते मगध देशाची राजधानी असलेल्या पाटलीग्रामास गेले. सहा. पाटलीग्रामाहून कोटीग्रामाला आणि कोटीग्रामाहून नादिका येथे ते गेले. सात. या प्रत्येक स्थानी ते काही दिवस थांबले आणि भिक्खू संघासाठी किंवा उपासकांसाठी त्यांनी तिथे प्रवचने केली. आठ. नादिकेहून ते वैशालीस गेले. नऊ. वैशाली हे महावीराचे जन्मस्थान होते आणि म्हणूनच जैन धर्माचा तो एक दुर्गही होता. दहा. तरी पण लवकरच तिथल्या नागरिकांना आपल्या धम्माकडे वळविण्यात बुद्ध यशस्वी झाले. अकरा. असे सांगतात की अवर्षणामुळे वैशालीत असा दुष्काळ पडला की त्यामुळे अनेक लोक मृत्युमुखी पडले. बारा. वैशालीच्या जनतेने सभा बोलावून याबद्दल तक्रार केली. तेरा. पुष्कळ वादविवाद होऊन अखेर सर्वांनी भगवान बुद्धांना नगरास येण्याचे निमंत्रण देण्याचा निर्णय घेतला. चौदा. बिंबिसार राजाचा मित्र व वैशालीचे एक लिच्छवी पुरोहित पुत्र महाली याला निमंत्रण करण्यासाठी पाठविण्यात आले. पंधरा. भगवान बुद्धांनी निमंत्रणाचा स्वीकार केला व पाचशे भिक्खूंसह ते निघाले. वज्यांच्या प्रदेशात त्यांनी प्रवेश केला न केला तोच विजेच्या कडकडाटासह वादळ होऊन मुसळधार वर्षाव झाला व दुष्काळाची समाप्ती झाली. सोळा. वैशालीच्या जनतेने भगवान बुद्धाचे जे अपूर्व स्वागत केले त्याचे कारण मुख्यतः हेच होय. सतरा. भगवान बुद्धांनी त्यांचे हृदय जिंकल्यामुळे वैशालीच्या जनतेने सहजच उत्साहाने त्यांना प्रतिसाद दिला. अठरा. नंतर वर्षावासाचा समय आला. भगवान बुद्ध वर्षावासासाठी वेळूवनास गेले आणि भिक्खूंना वैशालीतच वर्षावास करण्यास त्यांनी सांगितले. एकोणीस. वर्षावासानंतर भगवान पुन्हा वैशालीला आले, कारण वैशालीचा निरोप घेऊन पुढील प्रवासात जाण्याचे त्यांनी योजले होते. वीस. एके दिवशी भगवान बुद्धांनी सकाळीच वस्त्रे परिधान केली आणि भिक्षापात्र घेऊन भिक्षेसाठी वैशालीत प्रवेश केला. भिक्षाटनानंतर त्यांनी भोजन केले. मग वैशालीकडे गजराजाप्रमाणे दृष्टिक्षेप टाकून त्यांनी आनंदास सांगितले, आनंदा, वैशालीची ही माझी अखेरची दृष्टीभेट आहे. एकवीस. असे म्हणून त्यांनी वैशाली जनांचा निरोप घेतला. बावीस. त्या पुरातन नगराच्या उत्तर सीमेवर जेव्हा त्यांनी त्यांचा निरोप घेतला तेव्हा त्या लिच्छवी जनांना त्यांनी आपले भिक्षापात्र स्मृती म्हणून प्रदान केले. तेवीस. ही त्यांची वैशालीची अखेरची भेट होती. त्यानंतर पुनर्भेटीसाठी ते जगले नाही.
दोन. पावा येथे वास्तव्य. एक. भगवान बुद्ध वैशालीहून भंडग्रामास गेले. दोन. भंडग्रामाहून हट्टीग्रामास व तिथून भोगनगरास ते गेले. तीन. भोगनगराहून ते पावा येथे गेले. चार. पावा येथे भगवान बुद्ध चुंद नामक लोहाराच्या आम्रवणात वास्तव्यासाठी गेले. पाच. भगवान बुद्ध पावा येथे आले असून ते आपल्या आम्रवणात उतरले आहेत असे चुंदाने ऐकले. सहा. चुंद आम्रवणात गेला आणि भगवानांच्या समीप जाऊन बसला. भगवानांनी त्याला धर्मोपदेश केला. सात. यामुळे आनंदित होऊन चुंद भगवानांना म्हणाला, उद्या माझ्या घरी भिक्खूंसह वर्तमान भगवानांनी येऊन भोजन घेण्याची कृपा करावी. आठ. आणि भगवान बुद्धांनी मौनाने जणू संमती दर्शवली. भगवानांनी आपल्या आमंत्रणाचा स्वीकार केला हे जाणून चुंदाने प्रयाण केले. नऊ. दुसऱ्या दिवशी चुंदाने आपल्या घरी खीर वगैरे मिष्टान्नाबरोबर सुकर मद्दवाचीही सिद्धता केली. तयारी होताच त्यांनी भगवंतांना कळविले, भगवान वेळ झाली, भोजन तयार आहे. दहा. भगवानांनी वस्त्रे परिधान केली आणि भिक्षापात्र घेऊन भिक्खूंसह वर्तमान ते चुंदाच्या घरी आले आणि त्याने सिद्ध केलेल्या भोजनाचे ग्रहण केले. अकरा. भोजनानंतर भगवानांनी चुंदास पुन्हा धर्मोपदेश केला आणि आसनावरून उठून ते निघाले. बारा. चुंदाने सिद्ध केलेले भोजन भगवानांना मानवले नाही, त्यामुळे त्यांना घोर आजार जडला. अतिसारामुळे त्यांना मरणप्राय वेदना होऊ लागल्या. तेरा. पण भगवंतांनी स्मृती संप्रजन्यचा नियोग करून सर्व सहन केले. चौदा. आम्रवनात परतल्यानंतर मलशुद्धी झाल्यानंतर भगवान आनंदाला बोलले, चला आपण कुशीनाराला जाऊया. आणि मग सर्वजण पावाहून निघाले. तीन. कुशीनारा येथे आगमन. एक. भगवान बुद्ध थोडासा रस्ता चालून गेले, तोच त्यांना विश्रांतीची जरुरी भासू लागली. दोन. मार्गातून थोडेसे बाजूला जाऊन एका वृक्षाखाली ते बसले आणि आनंदाला म्हणाले, आनंद, वस्त्राची घडी करून माझ्याकरता बिछाईत कर, मी थकलो आहे, काही काळ विश्रांतीची मला गरज आहे. तीन. जशी आपली आज्ञा, आनंद म्हणाला आणि त्यांच्या आज्ञेप्रमाणे त्याने वस्त्राची चौघडी करून बिछाईत तयार केली. चार. भगवान बुद्ध त्यावर आसनस्थ झाले. पाच. आसनस्थ झाल्यावर ते आनंदाला म्हणाले, आनंदा, थोडे पाणी आण, तहान लागली आहे, पाणी प्यावे म्हणतो. सहा. आनंद म्हणाला, ककुत्त नदी इथे जवळच आहे, तिचे पाणी स्वच्छ, चविष्ट, शीतल आणि पारदर्शक आहे. प्रवाहात उतरणे सुलभ व आल्हाददायक आहे. भगवानाने तिथे चलावे म्हणजे पाणी पिता येईल आणि हातपाय धुवून बरे वाटेल. या जलाशयाचे पाणी निर्मळ नाही, घाणेरडे आहे. सात. भगवान बुद्धांचा देह इतका दुर्बल झाला होता की ते नदीजवळ जाऊ शकत नव्हते. जवळून आनंदाने पाणी आणले आणि भगवंतांनी ते प्राशन केले. जलाशयातल्या पाण्यावरच त्यांनी समाधान मानले. आठ. थोडा वेळ विश्रांती घेऊन भगवान बुद्ध भिक्खूंसह ककुत्थ नदीकडे गेले. तिथे आल्यावर ते पाण्यात उतरले आणि त्यांनी स्नान व जलप्राशन केले. दुसऱ्या तीरावरून ते बाहेर आले आणि आम्रवनाकडे त्यांनी प्रयाण केले. नऊ. तिथे पोहोचल्यावर त्यांनी बिछाईत पसरण्यात पुन्हा सांगितले, मी थकलो आहे, जरा पडावे असे वाटते. त्यांच्या आज्ञेप्रमाणे वस्त्राच्या चौघडीची बिछाईत करण्यात आली आणि भगवान त्यावर विश्रांतीसाठी आडवे झाले.
अकरा. काही काळ विश्रांती घेतल्यानंतर भगवान उठून बसले आणि आनंदाला म्हणाले, आनंदा, आपण मल्लांच्या शालवनात जाऊया. हिरण्यवतीच्या दुसऱ्या तीरावर कुशीनारात ते उपवन आहे. बारा. आनंदाबरोबर ते तिथे जाऊन पोहोचले व दोन शालवृक्षांच्या मध्ये आपल्या वस्त्राच्या चौघडीची बिछाईत घालण्यास सांगताना आनंदाला ते म्हणाले, मी थकलो आहे, इथे पडावे असे वाटते. तेरा. आनंदाने बिछाईत तयार केली आणि भगवान बुद्ध त्यावर जाऊन पहुडले.